या सगळ्या प्रकारावरती चंद्रहार पाटील यांचं एक धक्कादायक वक्तव्य आलंय. शिवराजना पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या असं चंद्रहार पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांचं हे धक्कादायक विधान आलंय. 2009ला मी अशाच वादग्रस्त निर्णयाला बळी पडलो असं चंद्रहार पाटलांचं म्हणणं आहे. पृथ्वीराजची चूक नाही, पंचांचा निर्णयच वादग्रस्त आहे असं चंद्रहार पाटील यांचं धक्कादायक विधान. चंद्रहार पाटील हे देखील एक कुस्तीपटू आणि सध्या ते राजकारणात आहेत. मात्र या कालच्या कुस्तीच्या फायनलमध्ये जो काही सगळा प्रकार घडला, गोंधळ उडाला, यावरती चंद्रहार पाटलांचं एक धक्कादायक वक्तव्य आलंय. ते म्हणजे शिवराजनं पंचांना गोळ्या घालायला पाहिजे होत्या.
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला. पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार 2009 साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि 6 मिनिटाची कुस्ती जवळ 1.5 तास चालवल्यामुळं मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय.
तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेतल्या वादावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. कुस्ती स्पर्धेत मारहाण करणं योग्य नाही अशी भूमिका अजित पवारांनी मांडली. न्याय मागताना संयम बाळगणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. तर आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलं. शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर त्यानं पंचांच्या निकालाविरोधात नाराजी व्यक्त करत त्यांना लाथ मारल्याच्या प्रकारानं गोंधळ उडाला. यावरून सुरू झालेल्या वादावर अर्जुन पुरस्कार विजेते काका पवार यांनी प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेत उभी फूट पडल्यापासूनच या स्पर्धेत राजकारण घुसले असं काका पवार यांनी म्हटलं. माझ्या तालमीतील पैलवानावरती अन्याय झाला असून शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावर झालेली 3 वर्ष बंदीची कारवाई चुकीची असल्याचं त्यांनी म्हटलं.
काका, काय सांगाल, सातत्याने तुमच्या पैलवानांना डावललं जातंय, त्यांना बंदी घातली गेली.
नाही, बंदी नाही, ते कशाच्या याच्यावरनं झालं ते काय माहिती नाही मला. ते शिवराज राक्षेच्या रागावरनं झालं नाही, त्यांनी ते न्याय मागत होता की बाबा तुम्ही मला टीव्हीवर दाखवा, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ कधी काय म्हणजे सगळ्याला बघू द्या पब्लिकला कुस्ती. त्याचं म्हणणं हे होतं की तुम्ही दाखवून द्या, मी चित झालं तर चितच आहे, मी मानायला तयार आहे, पण तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. आणि वर्ल्डच्या इंटरनॅशनल टुर्नामेंटच्या ह्याच्यामध्ये गेला तर तुम्हाला चित झालेली कुस्ती असली तर त्या नियमाप्रमाणे दाखवू शकत नाही. आम्ही मान्य करतोय, आम्ही इंटरनॅशनल आहे, सर्व अर्जुन अवॉर्ड सगळ्या गोष्टी येतात, पण तुम्ही जर चितच नसेल झालं तर तुम्ही चित देत असाल रेफरी तर ती चुकीचं आहे निर्णय. मग कुणावर अन्याय व्हायला पाहिजे? मग त्या पंचाला तुम्ही निलंबित केलं पाहिजे पहिलं मेन महत्वाचं तरी. त्याला 10 वर्षाची सजा टाका ना. त्याने एका चांगल्या खेळाडूचं वाटोळं होत असेल तर त्याच्यावर बंदी टाकणं गरजेचं आहे त्या रेफरी पंचावर. आणि लगेच वर्ल्ड WWE मध्ये त्यांना लगेच सांगितलं असतं, बघून लगेच रेफरीने चूक केली तर त्याला लगेच 10 वर्षासाठी कट करतात. मग इथं तसं काय आहे का यांच्यापाशी? ते ते नियम आहेत का? किंवा पंचाने बघावं. तुम्ही तीन पंच असतात, एक पंचांना नाही दिली तर दुसऱ्या, पण मधल्याचा सगळ्यात जास्त रोल असतो मधल्याचा, की मागायचे हे कले बसलेल्याला मागायचं, ते कलेला बसलेला मागायचं कुस्ती. मग तिथं टिकली नाही तवरच बसूनच गडीने सिटी वाजवली. मग ते अनावर झाला नाही, त्याला राग अनावर झाला नाही. माझी ती म्हणत होता, तुम्हाला कुस्ती बघा माझी, का नाही कुस्ती बघत तुम्ही? मग टीव्हीवर दाखवा ना, जग जाहीर होऊ द्या ना. हरला हरला, त्याच्यात काय? पैलवानामध्ये कधीच आमच्या पैलवानामध्ये कोणी एकी असते. पैलवानामध्ये भांडण लावायचं काम कोण करतं? तर ही लोक करतात असले.
व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, न्यूज 18 लोकमत, पुणे.